आज माझे तीन मैत्रिणी इल्ले, मग चौघाय मिळान ना आम्ही तारकर्ली आणि जरा फिरान इलो. त्यांच्यासाठी केलंय चिकन आणि आंबोळी. चिकन आणलं तर बारीक करून देतात ना, त्याच्यापेक्षा अजून बारीक केलं. एक एक फोडी मोठे असतात ते स्वच्छ धुतलं, त्याका आला लसूण पेस्ट, मीठ, भाजको मसालो, जरा हळद घातलं आणि अर्धो तास ठेवून घेतलं. नंतर एक कढई घेतलं, त्याच्यात घातलं तेल, फोडणेक घातलं कांदो, कांदो परतून झालो व्यवस्थित, त्याच्यावर घातलं चिकन. खूप दिवसांनी इली हो, मग म्हटलं बाहेर जेवण्यापेक्षा फिरान इलो आणि घराकच त्यांका घरगुती करून वाटलं. एकाक त्याच्यातला टोमॅटो होयो झालो, चिकनात टोमॅटो नाही असा म्हणाक लागला, म्हणून चिकन शिजत घातलं आणि वरसून टोमॅटो घातलं. तो व्यवस्थित शिजल्यावर 2 चमचे भाजक्या कांद्या खोबऱ्याचा वाटप घातलं आणि व्यवस्थित उकळी काढलं आणि भरपूरशी कोथिंबीर घातली. त्याच्याबरोबर रात्री ना पीठ ठेवून दिले आंबोळीचा, ती येतली या अगोदर त्यांनी सांगलेला. मग अशो मऊ लुसलुशीत आंबोळ्यो काढले, खाल्ल्यानी आणि समाधानान जावक गेली. ती इल्ली राजापूरची, त्यामुळे म्हटलं काय आमच्या कोकणी पद्धतीचे त्यांका करून घालूया ना, त्यांका आवडतं तो असा. त्यांच्यानी अगोदर मेनू ठरवलं होतो, ह्या ह्या कर आम्ही आज येतो. त्यांच्यासाठी अशो मऊ लुसलुशीत आंबोळ्यो आणि चिकन असे करा, खावा, आवडतले तुमका आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.